आता प्रकाश आंबेडकर यांना भेटला तुम्ही की मला लढायचंच आहे काय तुमचं बोलणं झालं पाठिंबा मिळालाय पुणे लोकसभेची निवडणूक लढणार हे शंभर टक्के आहे उलट मी माझं नशीब समजतो की मला वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्वे आंबेडकर साहेब यांनी मला इकडे बोलवलं आणि मला एवढा वेळ त्यांनी दिला आहे आणि या वेळेमधून अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या आज माझा पहिलाच दिवस आहे आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलो आहे अजून पुणे लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामधली आहे ती खूप लांब आहे त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे त्या अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पुढचे मार्ग असतील पुढचं कशाप्रकारे मार्गक्रमण होईल तो येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये सगळं कळेल चर्चा सकारात्मक दृष्टीनं सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही नक्कीच शंभर टक्के सकारात्मकदृष्ट्या चर्चा झालेली आहे आणि त्याचं फलित हे पुणे लोकसभेचा खासदार हा या सगळ्या विचारातून होईल याची मला पूर्ण खात्री आहे बार। उमेदवार आता ते साहेब भविष्यामध्ये भविष्यामध्ये त्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल तो साहेब घेतील आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये भूमिका साहेब जाहीर करतो मध्ये प्रवेश घेणार आहात की पाठिंबा घेणार आहात त्या बाबतीमध्ये आता मी फक्त पहिल्यांदा चर्चेला आजची चर्चा ही सकारात्मक झालेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये या बाबतीमध्ये निर्णय काय तो तात्या यांच्या बरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे दुसरी असणारी जी महत्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे कळवायचं आहे ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहेत सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत Uh, आपल्या सगळ्यांपुढे मांडल्या जाईल काही काही चर्चा मी असणार आता ओपन करू शकत नाही याचं कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात आहेत राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावरती गाव पातळीवरती आहे त्याचा एक शेप माझ्या अंदर्ज यायला आम्ही जसं म्हटलं की अजून एक आ, दोन तीन दिवसाची वेळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्या समोर येईल असं मी फक्त आपल्या समोर सांगतो आजची आजची चर्चा ही सकारात त्यातलाच एक भाग होता असं तुम्ही समजायला हरकत नाही आहेत परंतु पुण्यातून अभिजित वैद्य यांना उमेदवारी देण्याबाबत आपण मी आपने मी जसं म्हणालो मी जसं म्हणालो की आपल्याला एक तीन दोन चार दिवसामध्ये जे काही ग्रामीण शहरी पातळीवरती होत त्याच्याबद्दल आज मी काही बोलू बोलणार नाही किंवा बोलू इच्छित नाही परंतु एक चार पाच दिवसामध्ये निश्चितपणे आपल्यासमोर येईल एवढं मी आपल्याला सांगतो आणि आपल्या सगळ्यांच्या असणार असतील असं मी त्या ठिकाणी मानतोय तर तुम्ही अजून कुठल्या तिसरी आघाडी उभारतोय किंवा असं काही म्हटलेलं नसलं तरी जवळपास चित्र तशीच दिसत आहेत वेगवेगळ्या संघटनांची छोटे मोठे अपक्ष किंवा जे लढू इच्छितात म्हणजे वसंतसारखे ते सगळे येऊन तुम्हाला भेटतायत चर्चा होती आहे कधीपर्यंत फायनल होणार आहे हे सगळं ते मी आपल्याला जसं म्हणालो की बेसिकली हे चार दिवसाची तुम्ही मला मुदत द्या चार दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांना सगळं सांगतो काय होतं ते प्रकाश अण्णा शेंडगे पण आज काही घोषणा करणार उमेदवार उमेदवार ते जाहीर करत आहेत असंही कळत त्यांच्या उमेदवारांना तुमचा पाठिंबा असणार आहे मी चर्चा करून नेमकं मी तुम्हाला जसं सांगितलं की चार दिवसांमध्ये काय परिस्थिती आहे आणि काय उद्भवत आहे ते आपल्याला असणार बिफोर सेकंड असं म्हणा की पूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्या समोर येईल आपली महाविकास आघाडी बरोबर चर्चा अजूनही सुरू आहे तुम्हाला सगळ्यांनी आवाहन केलं जितेंद्र आव्हाड असेल संजय राऊत असेल सगळेजण वाट पाहत आहेत तुम्हाला वारंवार आवाहन करत आहेत की जे काही मी जे काही आता मी करतोय ते दोन तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या समोर येईल असं मी त्या ठिकाणी माग हा अजून संपलेला नाही म्हटलं दोन तारखेपर्यंत थांबा थँक्यू